चायना ग्रुप मानिवलीकरांचा गेम चेंजर बगीरा, तिच्याबरोबर पळणारे आई एकविरा ग्रुप बिरदोले यांचा नखऱ्या.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
माझं नाव नामदेव भंडारी, बाळू डॅम चांदप. बैलाचं नाव मोत्या.
हा काय, मग आजचं शर्तीचं नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन धवले गावाचा हरण्या 599 हा पण.
हां, मग शर्यत जमलेली आहे का अजून नाही जमले?
नाही जमले आज.
आज कोणत्या साईडने गाडी उसकणार आहेत आपण?
उजव्या साईडनं पडलो.
हां काय, मग तुमच्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
आमच्या गाडीवरती ड्रायव्हर एक पंकज ड्रायव्हर चांदप आणि एक उमेश ड्रायव्हर वडवली.
हां काय, मग आपला नंदी किती वर्षाचा आहे आता?
हा जास्तीत जास्त 14 ते 15 महिन्याचा वासरू होता.
हां काय, कुठून खरेदी केली ती वासराची?
आपण साताऱ्यामधून खरेदी केलेली आहे.
कितीची खरेदी होती ती?
ते त्यावेळेस आपली जास्त नाही, 30,000ची खरेदी होती आपली.
हां काय, म्हणजे आपल्या दावणीला एक वर्ष आला.
एक वर्ष झाला.
हां काय, चांगलं नाव करतो आता तुमचा वासरू.
हा, चांगला बोलतो.
चल, हां चला, शर्तीसाठी बेस्ट ऑफ लक.
टॉपमध्ये बिंजोरच्या गाड्या खेळतो आम्ही. धन्यवाद.
नमस्कार मित्रा, नाव काय आपलं?
राजमसने.
हां, कुठून आलात आपण?
शेलू.
हां काय, मग आपल्या नंदीचं नाव काय आहे?
बादशाह.
हां काय, मग आज बादशाचा कसं नियोजन आहे शर्तीचा?
बघू, पिंजोडला नाव येऊ.
बिंजोरला नाव सोडायचे. मग किती गुलाल झालेत बादशाचा आजपर्यंत?
सलग गुलाल अजून एक पण नाही पडला.
हां काय, किती वर्ष आले आपल्या दावणीला आहे?
2 वर्ष, 2 वर्ष.
हां काय, आता चौथा आहे, दुसरा आहे.
दुसरा असा आहे.
मग तुम्हाला शर्तीसाठी बेस्ट ऑफ लक.
Thank you.
नमस्कार मित्रा, नाव काय आपलं?
Rohit Shelu.
कुठून आला आपण? हा का, आपल्या नंदीचं नाव काय आहे?
टायगर.
टायगर. टायगरच्या आजपर्यंत किती शर्ती आल्यात?
त्याच्या 15 शर्ट.
हा काय, मग आज पायऱ्याला कसं काय?
सलग. आज पायरा मानकिलचा बैल आहे राणा.
मग काय शर्यत वगैरे जमली का नाही?
शरद पिंजोडला नाव टाक.
बिंजोरला ना आता. मग आज पायऱ्याला कोण आहे?
आज काय राणा. राणा आहे.
कुठला?
मानकिलचा.
हां हां, मग तुम्हाला शर्तीसाठी बेस्ट ऑफ लक.
हा. Thank you.
मित्रा, नाव काय आपलं?
नमस्कार. निशांत शेलार.
हा काय, कुठून आलं आपण?
वांगणी.
हा काय, आपल्या नंदीचं नाव काय?
बादशाह.
हा काय, मग आज बादशाचं नियोजन कसं आहे?
नियोजन आज तो याच्याबरोबर पळणार आहे, तो आपला माऊली आहे.
घरचा साज.
घरचा.
हा काय, मग शर्यत जमली का नाही अजून?
नाही, आता बघतोय.
हा काय, कोणत्या साईडने आज गाडी उसकणार आहेत?
उजवी उजवी.
हा काय, तुम्हाला शर्यतीसाठी बेस्ट ऑफ लक.
Thank you.
दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. अविनाश गोळे.
हा काय, कुठून आलं आपण?
वांगणीवरून आलो.
हा काय, कोणतं कोणतं नंदी आणलं आपण?
आपला हे बाजी आहे, मॅगी आहे, हा बडवलकराचा मॅगी आहे, पिंट्या आहे आणि Bakasur आहे.
हां हां हां, मग आजचं नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन बाजी आणि मॅगीचं नियोजन आहे.
हां, आणि Bakasur आणि पिंट्याचं कसं काय?
Bakasur पिंट्याला आम्ही असाच आणलेला आहे. Bakasur आणि बाजीचं नियोजन आहे नंतर.
हां, मग गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
गाडीवरती ज्ञानेश्वर ड्रायव्हर असतोय डोनेकर.
हां, किती गुलाल झाले आपले आजपर्यंत?
गुलाल झालेले 10-12 गुलाल झालेले आहेत.
हां काय, किती वर्षापासून आपली काय बाजी बाजी आणि पेंड्या?
बाजी आमच्याकडे 2 वर्ष झाली.
हां काय, तुम्हाला शर्टीसाठी best of luck.
Thank you.
बाबा, नाव काय आपलं?
नमस्कार. पुंडलिक पांडुरंग केवणे.
आपण कुठून आलो?
हा ढवलेपाडा.
हां काय, वासराचं किती गुलाल झालं आता?
झालं त्याचा 7-8 गुलाल झालं.
हां काय, आज कसं नियोजन आहे?
आज बघू आता कसा जशी पायऱ्याला हे शुभम.
पायऱ्याला कोण आहे? हां काय, मग अजून शर्यत जमली का नाही जमली अजून?
नाही जमली अजून.
हां काय, तुम्हाला शर्यतीसाठी बेस्ट ऑफ लक.
हां.